श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे तीन रहस्यमय उत्तर! तुमच्या आयुष्यात दुःख का येतात? आपल्या मानव जीवनामध्ये कधी दुःख येतात, कधी सुख येतात. हा एक खेळच आहे. जेव्हा दुःख जास्त येतात तेव्हा माणूस खचून जातो आणि देवाला प्रश्न विचारतो, माझ्या आयुष्यात इतके दुःख का आहे? तर या गहन प्रश्नाचे उत्तर आहे स्वामी समर्थांनी त्यांच्या अलौकिक कृतीहून, शिकवणीहून आणि त्यांच्या चरित्र सारामृतातून दिली आहे. हे उत्तर केवळ तात्विक नाही, तर तीन रहस्यमय सत्य आहेत. हे सत्य आपण एकदा नक्कीच ऐका. पहिला रहस्य आहे कर्मफळ, दुःखाचा हिशोब, the result of past actions. Swami म्हणाले, कर्माचे त्रिसूत्र विभाजन आहे. संचित कर्म, अनेक जन्मापासून जमा झालेले सर्व कर्म. पहिला कर्म आहे संचित कर्म, जे अनेक जन्मापासून आपण काय कर्म केले ते आपल्या जीवनामध्ये जमा झालेले सर्व कर्म आहे. दुसरं रहस्य स्वामींनी सांगितलं आहे प्रारब्ध कर्म. संचित कर्मातून या जन्मात भोगण्यासाठी आलेला भाग, हे कर्म भोगल्याशिवाय सुटत नाही, हे स्वामींनी आपल्याला सांगितलं आहे. तिसरं आहे क्रियमाण कर्म. या जन्मात तुम्ही जे नवीन कर्म करत आहात त्याचं सुद्धा आपल्याला भोग भोगावे लागतात. स्वामींची शिकवण आहे, तुझे कर्म तुझ्यासोबत आहे, तू त्यातून पळून जाऊ शकत नाहीस, पण नामस्मरणाने ते कर्म हलके करता येतात. आपण जीवनामध्ये जे काही कष्ट भोगतोय ते आपल्या प्रारब्धाचे भाग आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. स्वामींनी भक्तांना कधीही खोटे आश्वासन दिले नाही, परंतु त्यांनी ही खात्री पण दिली की श्रद्धा आणि सबुरीने जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नामस्मरण केले तर प्रारब्धामुळे जे पण संकट आले, जे पण मोठे संकट आले, जसं मृत्यू किंवा मोठा अपघात वगैरे, ते केवळ लहान संकटात जसे छोटीशी दुखापत किंवा किरकोळ त्रासामध्ये रूपांतरित होऊन गेले. स्वामी तुमच्या कर्माचा हिशोब चुकवत करण्यासाठी फक्त माध्यम बनतात. ते तुमचे कर्म चुकवण्यासाठी फक्त एक माध्यम बनून राहिले. दुःखावर मात करण्याचा उपाय पण आपल्याला स्वामी सांगतात. सगळ्यात पहिले स्वामी म्हणाले, दुःखावर मात करण्याचा पहिला उपाय आहे स्वीकार. तुमच्यावर आलेले दुःख शांतपणे स्वीकारून ते प्रारब्धाचे भाग आहे असं माना. नाम जप. श्री स्वामी समर्थ या तारक मंत्राचा नित्य आणि निष्ठापूर्वक जप केल्याने जे आपल्या प्रारब्धाचे फळ भोगण्याची तीव्रता आहे ना, ती कमी होऊन जाते. जप हे कर्माचे ऋण पेटवून टाकण्याचे सर्वात सोपे साधन आहे, हे सगळं स्वामींनी सांगितलं आहे. दुसरं जे आहे उत्तर स्वामींनी दिलं आहे अविद्येचे आवरण, बाह्य सुखाची आसक्ती.
आपल्या जीवनामध्ये काय आहे की आपण बाह्य सुखाच्या पाठीमागे पळून राहिलो. तर दुःख निर्माण होण्याचं दुसरं रहस्यमय कारण म्हणजे माया आणि अविद्या. मनुष्य स्वतःला शरीर आणि मनापुरतेच मर्यादित मानतो. त्यामुळे त्याला वाटतं की आनंद किंवा सुख हे केवळ बाहेरच्या गोष्टीमध्ये, पैसा आहे, नातेसंबंध आहे, वस्तू आहे, याच्यामध्ये त्यांच्या जीवनामध्ये सुख आहे. पण स्वामींची शिकवण आहे, तू ज्या देवाला बाहेर शोधत आहेस तो तुझ्यातच आहे. जेव्हा आपण बाह्य सुखावर अवलंबून राहतो तेव्हा ते सुख निघून गेल्यावर किंवा अपेक्षेप्रमाणे न मिळण्यास दुःख होते. हे दुःख अस्थिर गोष्टीवर अवलंबून राहिल्यामुळे निर्माण होतात. अविद्येमुळे आपल्याला आपल्या आत्मिक समर्थाची जी आणि स्वामींच्या आपल्यातील अस्तित्वाची जी जाणीव होत नाही. आपण सतत भीती, असुरक्षित आणि लोभात जगतो. जेव्हा आपण जीवनामध्ये या सगळ्यांमध्ये जगतो ना, की देव कुठे बाहेर शोधतो, पण देव आपल्यातच आहे. देवाला शोधायला आपल्याला कुठे जायचं नाही, ते आपल्या मनात आहे. पण आपलं जीवन काय आहे की स्वामी म्हणतात आहे की तुम्ही लोभाच्या पाठीमागे जाताय म्हणून तुम्ही स्वतःला भीती आणि असुरक्षित महसूस करताय, कारण की तुमचं जीवन लोभमध्ये जगताय. तर स्वामींचं हे रहस्यमय संदेश आहे की स्वामींनी त्यांच्या लीलामधून अनेकदा हे दाखवून दिलं आहे की ते सर्वव्यापी आहे. ते केवळ अक्कलकोट मठात नाही आहे, तर तुमच्या घरात आहे, तुमच्या मनात आहे आणि तुमच्या प्रत्येक श्वासात आहे. जेव्हा तुम्ही ही अविद्याची भीती तोडून स्वामींना तुमच्या आत अनुभवास सुरू कराले, तेव्हा बाहेरच्या जगातील कोणतीही समस्या तुमच्या जीवनामध्ये दुःख देऊ शकत नाही आणि तुमच्या जीवनामध्ये येणार नाही. आता भीतीचे निराकरण काय आहे? तर स्वामींचा सर्वात मोठं आश्वासन, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हेच सांगते की ही भीती, दुःख तुमच्या मनात अविद्येमुळे निर्माण झाली आहे. एकदा तुम्ही हे सत्य स्वीकारले की तुमच्यातील ईश्वरी शक्ती तुमचा आधार आहे, मग मोठ्यातले संकटही तुम्हाला लहान वाटू लागतील. आता दुःखावर मात करण्याचा काय उपाय आहे? अंतर्मुखी होणे, थोडा वेळ शांत बसून आपले मन बाह्य जगातून काढून स्वतःमध्ये स्थिर करण्याचा प्रयत्न करणे. अनासक्ती, गोष्टी येतात आणि जातात हे सत्य स्वीकारून कोणत्याही गोष्टीची अति आसक्ती ठेवू नको. स्वामींचं तिसरं उत्तर आहे कसोटी आणि परिवर्तन, आत्मिक उन्नतीचा मार्ग. स्वामी समर्थांनी स्पष्ट केले आहे की जीवनातील दुःख हे केवळ भोगण्यासाठी नसतात, तर तुम्हाला एक चांगला माणूस आणि सच्चा भक्ता बनवण्यासाठी असतात. सच्चा भक्त बना स्वामींचा.
आलेले एक परीक्षण असते. स्वामींचे शिकवण, जे घडत आहे ते चांगलेच घडत आहे, माझ्या इच्छेशिवाय काहीही होत नाही. भक्ताच्या आयुष्यात दुःख येते तेव्हा तो अधिक विनम्र, अधिक सहनशील आणि स्वामींवर अधिक श्रद्धा ठेवणारा बनतो. ही कसोटी तुम्हाला अहंकार सोडून शरणागती शिकवते. कसोटीचा उद्देश, जेव्हा सोन्याला आगीतून तापावे लागतात तेव्हाच तो शुद्ध होतो. त्याचप्रमाणे दुःख तुम्हाला आत्मिकदृष्ट्या शुद्ध आणि मजबूत बनवते. स्वामींना तुमच्याकडे जी सेवा किंवा कार्य करायचं आहे त्यासाठी तुम्हाला तयार करण्यासाठी दुःख अति आवश्यक आहे. दुःखावर मात करण्याचा उपाय दोन मुख्य आधारस्तंभ आहे. श्रद्धा. श्रद्धा म्हणजे स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवणे, मग परिणाम काहीही असो, ही कसोटी आहे हे समजून आता मी स्वामींवर जास्त विश्वास ठेवीन असा संकल्प करणे. सबुरी, दुःखाच्या काळात गडबड न करता शांतपणे त्या परिस्थितीतून जाण्यासाठी स्वामींना प्रार्थना करणे आणि योग्य वेळेची वाट पाहणे. ज्या भक्तांनी या कसोटीतून स्वतःला सिद्ध केले त्यांना स्वामींनी अपेक्षापेक्षा कितीतरी जास्त प्रमाणात आशीर्वाद दिला आहे. या कसोटीच्या अग्नीतून तावून जेव्हा आपण बाहेर निघतो, तपून बाहेर निघतो, तेव्हा तुमचे जीवन एका नवीन आणि उन्नत स्तरावर पोहोचते. ह्याचा स्वामींनी हेच अंतिम संदेश दिला आहे की तुमच्या आयुष्यात दुःख येणे हे तुमच्यावरील स्वामींच्या कृपादृष्टीचे लक्षण आहे. कारण या दुःखातूनच स्वामी तुम्हाला तुमच्या कर्माचे ऋण फेडण्याची, अविद्येचे आवरण दूर करण्याची आणि भक्त म्हणून मजबूत बनवण्याची संधी देत आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या जीवनातील प्रत्येक कठीण प्रसंगात हात जोडून स्वामींना सांगा, हे स्वामी, तुझ्या इच्छेशिवाय काहीही होत नाही. तू जे करत आहेस ते माझ्या भक्तासाठीच आहे आणि माझ्या भल्यासाठीच आहे. माझा विश्वास कायम ठेव. फक्त नित्य नामजप करा, सेवा करा, मदत करा, श्रद्धा आणि सबुरी कायम ठेवा. स्वामी म्हणतात, अक्कलकोट ही जागा सोडू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. आज अक्कलकोट म्हणजे केवळ एक भौगोलिक स्थान नाही, तर ते तुमच्या हृदयात असलेले स्वामींचे अधिष्ठान आहे. ते स्थान कधीही सोडू नका. ते स्थान सोडायचं नाही म्हणजे आपल्या स्वामींना आपल्याला सोडायचं नाही आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर.